इगतपुरी तालुक्यातील वैतरणा नगर प्राथमिक आरोग्य केंद्रातील ढिसाळ कामकाजाबाबत इगतपुरीच्या तालुका आरोग्य अधिकाऱ्यांकडे वारंवार लेखी, तोंडी, फोनद्वारे तक्रारी केल्या. मात्र अद्यापर्यंत या आरोग्य केंद्रातील कामकाजात काहीही सुधारणा झालेली नाही. वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी मुख्यालयात राहत नाही. प्रसंगी रुग्णांवर सफाई कर्मचारी व नर्स उपचार करत असतात. दोन दिवसापूर्वी सातुर्ली फाट्यावरील अपघातात दहा प्रवासी जखमी झाले होते. त्या सर्व जखमींना उपचारासाठी प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आले. मात्र त्या ठिकाणी डॉक्टर उपलब्ध नसल्याने त्यांना उपचारासाठी घोटीला पाठवण्यात आले. अशा घटना अनेक वेळा या ठिकाणी घडतात. रुग्णांना चांगली आरोग्य सुविधा मिळत नसल्याने खासगी दवाखान्यात उपचार घ्यावे लागतात. यामुळे गरीब, कष्टकरी, शेतमजूर, आदिवासी रुग्णांना आर्थिक भुर्दंड सोसावा लागत आहे. यामुळे एल्गार कष्टकरी संघटनेच्या वतीने संस्थापक अध्यक्ष भगवान मधे यांच्या नेतृत्वाखाली एकतीस ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजता प्रतिकात्मक प्रेतयात्रा काढण्यात आली. यावेळी झोपलेल्या शासनाला जागे करण्यासाठी आरोग्य केंद्राच्या बाहेर तिरडी ठेवून घोषणाबाजी करण्यात येऊन निषेध व्यक्त करण्यात आला. याबाबत धारगाव येथील नवीन झालेल्या इमारतीत लवकरच प्राथमिक आरोग्य केंद्र सुरू करून परिसरातील रुग्णांवर योग्य उपचार करण्यात येतील, अशी माहिती डॉक्टर आर लचके यांनी दिली. या आंदोलनात एल्गार कष्टकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भगवान मधे, संतोष ठोंबरे, भीमा गुंबाडे, तानाजी कुंदे, गणपत गावंडा, सुरेखा मधे, काळू निरगुडे, भागीरथ फसाळे, काळू भस्मे, वसंत इर्ते, शांताराम पादीर, मंगलताई खडके, मथुरा भगत, विठ्ठल शिंदे, पिंटू गांगड, अनिल मधे, संतू पादीर, रामदास सावंत, संजय पारधी, भागा पारधी, कविता पुंजारे, बाळू उघडे, अंकुश मधे, भावडू निरगुडे, गुरुनाथ ढोले आदी सहभागी झाले होते.